नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, विषय असा घेतलेला आहे, आपल्याला आज फवारणी करायची गव्हावर. तर कोणतं कोणतं औषध आणील आपण ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग आता स्किप करू नका, काय नका. चला मग ना वेळ घालताना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडं मुद्द्याकडं वळूया मित्रांनो. हे बघा, इथे आपली चालू आहे करणं औषध. इथूनच आपण काढून नेणार आहे दोन दोन तीन टाक्या. अशा प्रकारचं औषध आपण कालवलेलं आहे, हे करणं चालू आहे. त्याच्यासाठी म्हणजे काही आळी गिळी आणि काही हे असलं. किती टाकते ते?
हे चाळीसच.
चाळीस का?
हो, पस्तीस तीस चाळीस पस्तीस पस्तीस.
हां हां, हो का? म्हणजे आळी गिळी आणि काही पांढरी माशी गिशी भनकं गिनकं मरून जातं.
हम्म. मरून जात.
मरला काय
मर लागत नाही गव्हाला. हे रोको पावडर आहे.
रोको पावडर आहे का
हे ना बुरशी नाशिक आहे. इथं बुरशी मरतीन, गव्हाला मर लागत नाही.
असं? अशा प्रकारचं मित्रांनो आपली फवारणी करायची आता आपल्याला. आणि हे
हे ह्युमिक आहे, रूट मॅक्स.
हे कशासाठी काम करतं?
यानं मुळी गिळी वाढते गव्हाची, फुटवा होतो चांगला व्यवस्थित.
फुटव्यासाठी ते जास्ती असं.
हम्म.
ते किती टाकता अंदाजानं?
अंदाजानं टाकायचं, आपल्या आपल्याकडे माप नाही.
असं. हम्म, हम्म. मित्रांनो, अशा प्रकारची आपली फवारणी चालू आहे. आता आपल्याला इथे पंप आहे, पाणी टाकायचं आता आपल्याला. हे बघा असं मित्रांनो आपली फवारणी चालू आहे इकडे. हे बघा, पाहू पा बघा कशी फवारणी चालू आहे कशी नाही मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे आपला गहू आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपला गहू आहे. असा चालू आहे आपली फवारणी करणं. हे बघा, तुम्हाला दाख दाखवतो आम्ही आता तुम्हाला आता मित्रांनो. अशा प्रकारची आपली फवारणी चालू आहे. हे आपला गहू आहे शेतकरी मित्रांनो. इकडे आपला हे आपला असा गहू शिप गव्हाची फवारणी करणं चालू आहे. आणि कसा वाटला कसा नाही व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येते. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या गावाची फवारणी कशी चालू आहे कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगू. भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. इथंच थांबूया आपण, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सगळ्यांना राम राम.